Audio Jungle. Audio Jungle.
Navi Mumbai कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या लसणाला मोठी मागणी आहे. मात्र आवक कमी असल्याने दर वाढले आहेत. राज्यातील विविध भागातून एपीएमसी बाजारात लसूण दाखल होत आहेत. पाऊस संपल्यानंतर आता मागणी वाढली आहे. तर जिल्ह्यात सध्या लसणाची आवक घटली आहे. त्या तुलनेत मागणी अधिक आणि आवक कमी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे लसणाचे भाव वाढल्याचे सांगण्यात येत आहे. सध्या लसूण साठ ते शंभर रुपयांपर्यंत किलोने विकले जात आहेत. तर दिवाळीपर्यंत दर आणखी वाढण्याची शक्यता आहे. तर आवक कमी असल्याने दर वाढले असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं असून दिवाळीमध्ये बाजार वाढणार आहे.
आता बघा, आता बघायला गेलं तर आता लसणाचा भाव चाललाय चाळीस रुपये, पन्नास रुपये, वर्धेमध्ये ऐंशी रुपये, नव- नव्वद रुपये चाललेला आहे. हे माल येतो आपल्याला एमपी कडून येतो, राजकोट आहे, राजस्थान आहे, गुजरात आहे. जास्त करून आता एमपी चाललेला आहे जास्त. तर बाजारात आता तेजी चाललेली आहे, गिरायकाचा रिस्पॉन्स चांगला आहे आता. रेट तो अभी फिलहाल तीस रुपए से पचास रुपए ऊपर में चल रहा है, तो अभी बढ़ते बढ़ते अभी नब्बे रुपए तक, सौ रुपए तक जाएगा. अभी अभी माल अच्छे आ रहे हैं, अभी तो खराब कुछ भी नहीं आ रहा है, सफाई माल आ रहा है. अभी माहौल तो अभी तेजी का लग रहा है, अभी अभी बढ़ता बढ़ रहा है, आवक कम आ रही है, लागत कम है, तो अभी बढ़ता जाएगा. दिवाली के बाद स्थिर में रहेगा. अभी मैं पीयूष शिंदे बोल रहा हूँ, शिंदे ट्रेडिंग कंपनी से.
AM News ( आजचा महाराष्ट्र न्यूज ) चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.